आज शुक्रवार स्पेशल काय बनवते बघा. हे आमच्याकडे याला बोलतात कोळंबी. आमच्या बाबूला खूप आवडते म्हणून हे ब कसं बनवते बघा. ह्याच्यामध्ये ना हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकला. चला तर मग मी दाखवते तुम्हाला कसं बनवते.
तेल टाकून घेऊया.
तव्यावर थोडासा तेल टाकला, याच्यामध्ये ना थोडीशी हळद, हे हळद म्हणते, अद्रक, लसूण आणि टोमॅटोची पेस्ट आहे. हे चांगलंसं असं भाजू द्यायचं तेलामध्ये. ऑलरेडी ह्याच्यामध्ये ना मी मीठ टाकले, त्याच्यामुळं मीठ टाकायची गरज नाही. थोडंसं टाकते,
चवीपुरतं.
चवीपुरतं थोडंसं टाकते.
मीठ आहे,
हम्म.
थोडं मिरची बी टाकू. मिरची टाकते.
कोणाकोणाला आवडते कोळंबी खायला?
मला
ह्याच्यामध्ये ना गरम मसाला टाकलाय थोडासा, तरी तेलामध्ये थोडंसं टाकते अजून. थोडंसं टाकलंय. आता ह्याच्यामध्ये टाकायची कोळंबी. हे माझ्या भावाला खूप आवडते, मी नेहमी तो आला ना त्याला बनवून देते मी. हे बघा, आता हे टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये.
हे काय कोळंबी.
ह्याचा कलर बदलतो. झटपट रेसिपी.
आमच्या बाबूला तर खूप खूप आवडते कोळंबी. ते आली कोळंबी. आता ह्याचं पाणी सुटतंय. पाणी सुटल्यानंतर ना हे असं हलवीत राहायचं, म्हणजे ह्याचं पाणी सगळं आटून जाते. हे वाफेनुसार वाफेने निघून जाते. थेंबर सुद्धा पाणी टाकलं नाही मी, पण पाणी ह्याच्याने सुटते. त्याच्यामध्येच ते शिजून जाते, बॉईल होऊन जाते पूर्ण. एवढी कोळंबी होती पण याची एवढीच होणार, शिजून शिजून एकदम कमी होऊन जाईल. बघा थेंबर सुद्धा मी पाणी टाकलं नव्हतं, पण किती पाणी झालं याचं बघा. तर हे पाणी पूर्ण आटू द्यायचं.
टाकायचं तुला?
नाही, हे पाणी आटत चालले आता.
पण जाऊ दे, हाजरी बी बको लाग.
बघा सगळं पाणी आटलं ह्याचं, एकदम हे होऊन गेलं, सुक्क सुक्क झालं.
कधी.
हे बघा किती पाणी सुटलं होतं, आता सगळं पाणी ह्याचं आटलंय. आता हे पूर्ण बंद. चला या मग खायला, कोणाकोणाला आवडते त्यांनी पटापट या खाऊन घ्या. चला बाय बाय.